मैत्रिणींनो, या पद्धतीने कधी तुम्ही फिटिंग केली आहे का? ब्लाऊजची फिटिंग या पद्धतीने करून पहा आणि बाही कशी परफेक्ट जोडायची तेही या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer. तर मैत्रिणींनो, सर्वप्रथम आपण बाही जोडून घेऊया. तर बाही कशी जोडायची ती तुम्हाला मी सांगणार आहे. तर ही डिझायनर बाही इथे मी तयार केलेली आहे. या बाहीची कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल तर कमेंटमध्ये तशी सांगा, मी नक्कीच लवकरात लवकर तो व्हिडिओ टाकेन. तर बघा मैत्रिणींनो, बाही जोडत असताना तुम्ही एका मुंड्यापासून दुसऱ्या मुंड्यापर्यंत बाही जोडता, तर तशी करायची नाही. बाहीचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आहे आणि सेंटरमध्ये मार्किंग करून घ्यायची आहे, नाहीतर तिथे कट मारायचा आहे. बाहीचा जो सेंटर आपण काढलेला आहे तो बरोबर शोल्डरच्या मधात ठेवायचा आहे. हे बघा, आता मी तुम्हाला इथे दाखवते, बरोबर शोल्डरवर ठेवायचा आहे आणि शोल्डरच्या तिथून समोरच्या साईडला बाही लावून घ्यायची आहे आणि मागची साईडची बाही नंतर लावायची आहे. पहिले आपल्याला अर्धीच बाही लावून घ्यायची आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही बाही लावली तर तुमची बाही कशीच कमी पडणार नाही, दोन्ही साईडला व्यवस्थित मापाप्रमाणे येईल. कमी जरी पडली तर किंचित किंचित दोन्हीकडे सारखी कमी पडेल आणि जास्त झाली तर दोन्हीकडे सारखी जास्त होईल. तर बघा इथे किती व्यवस्थित परफेक्ट बाही लावली गेलेली आहे. आता आपण ब्लाऊज उलटे करून घेऊया आणि मागची साईड आपल्या दिशेला करायची आहे आणि मागच्या साईडला सुद्धा त्याच पद्धतीने बाही लावून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही बाही लावून बघा, तुमची बाही एकदम परफेक्ट बसते, बाहीचा आकारही बिघडत नाही आणि बाही कमी जास्त होत नाही, तर बाहीमध्ये चुन्या चोळ येण्याचा प्रश्नच नाही. तर बघा किती व्यवस्थित ही बाही लागल्या गेलेली आहे, किती व्यवस्थित बाहीचा आकार आलेला आहे. आता आपण या ब्लाऊजची फिटिंग करून घेऊयात. तर फिटिंग करण्याची खूप सोपी पद्धत मी इथे तुम्हाला सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. याआधीही मी माझ्या चॅनलवर ब्लाऊज फिटिंग एका सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे, ती जर बघितली नसेल तर जाऊन बघा, त्या व्हिडिओची लिंक मी वर देते. आता मी इथे दुसरी पद्धत सांगत आहे, ही त्याहीपेक्षा सोपी आहे. तर बघा इथे मागची साईड आपण फोल्ड करून घेतलेली आहे, बरोबर व्यवस्थित मागची साईड फोल्ड करून घ्यायची आहे आणि त्याचा सेंटर पॉईंट काढायचा आहे. सेंटर काढल्यावर तिथे चॉकनी आखून घ्यायचा आहे. तर बघा इथे मी मार्किंग करून घेतलेली आहे. आता हा जो मागचा भाग आहे त्यावर आपल्याला समोरची बाजू ठेवून घ्यायची आहे, समोरची साईड ठेवायची आहे. तर बघा ही कशी ठेवायची आहे, जी आयची पट्टी आहे ती आपल्याला सोडून द्यायची आहे, बरोबर त्या मार्किंगच्या पुढे आयची पट्टी ठेवायची आहे, म्हणजे आयची पट्टी त्यामध्ये धरायची नाही. तर बघा इथे मी असे ठेवून घेतलेले आहे आणि वरतीही आपल्याला तसेच ठेवून घ्यायचे आहे. हे संपूर्ण असे जोडून घेतल्यावर समोरच्या साईडचा कमरेला भाग जास्त होत आहे, खालच्या साईडपेक्षा वरची साईड जास्त झालेली आहे, तर ती पाव इंचच जास्त आहे, तर मी व्यवस्थित ती कट करून घेणार आहे.
कट करून घेतल्यावर खालची आणि वरची साईड व्यवस्थित झालेली आहे. तर बघा ही आता व्यवस्थित अशी ठेवून घेतल्यावर आता आपल्याला बघायची आहे मागची आणि समोरची साईड मुंड्यापर्यंत व्यवस्थित आली का, कमी जास्त कुठे व्हायला नको. कमी जास्त जर झाली तर मुंड्यामध्ये आपली टीप सरळ येत नाही, खालीवर येते, तर ती यायला नको. तर अशी आपल्याला जोडून बघायची आहे. आता या साईडचा जो भाग आहे तो हुकाचा भाग आहे, तर या साईडला पट्टी नसते, तर ही डायरेक्ट आपल्याला अशी ठेवून घ्यायची आहे आणि कमरेला बघायचं आहे खालची आणि वरची साईड व्यवस्थित आहे का, तर ही एकदम परफेक्ट आहे. इथे पाव इंच कमी जास्त कुठेच नाही. तर ही सुद्धा आपल्याला अशी जोडून बघायची आहे की मुंड्याच्या खाली आपली जे शिलाई आहे ती एकमेकावर येते का. तर बघा इथे व्यवस्थित आलेली आहे, कुठलाही भाग कमी जास्त झालेला नाही, समोरचा आणि मागचा भाग व्यवस्थित आलेला आहे. तर मैत्रिणींनो, आपण शिलाई मार्जिन दोन दोन इंच ठेवली होती, तर मी सगळीकडे दोन दोन इंच अशी मार्किंग करून घेणार आहे. ही मार्किंग सर्व दिशेने आपल्याला करून घ्यायची आहे, कुठेही कमी जास्त व्हायला नको. आणि तुम्ही मार्किंग जरी केली नाही, डायरेक्ट जरी शिलाया मारल्या तरी चालते, पण कुठे कमी जास्त होऊ नये त्यासाठी मी इथे दोन दोन इंचावर कमर आणि मुंड्यामध्ये मार्किंग करून घेत आहे. तर बघा इथे मागची साईड समोरची साईड मी आखून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, हे दोन्ही आपल्याला जे मार्किंग आहे एकमेकावर ठेवून बघायचे आहे. हे असे जोडून बघितल्यावरच आपल्याला कळेल की मुंड्यामध्ये कमी जास्त होते का, आणि मुंड्यामध्ये जर कमी जास्त होत असेल तर ते आपल्याला बरोबर करावे लागेल. तर बघू शकता खालची आणि वरची शिलाई एकदम मुंड्यामध्ये तंतोतंत येत आहे, कुठेच कमी जास्त झालेली नाही. आता दुसऱ्या साईडची सुद्धा आपण अशी लावून बघणार आहोत. तुमची जर अशी एकमेकावर बाजू आली नाही, कुठे कमी जास्त झाली, समजा वरची बाजू जास्त झाली आणि खालची बाजू कमी झाली, तर बघा आता मी तुम्हाला इथे सांगते. आता आपण असे समजू की खालची बाजू आपली एवढीच आहे आणि वरची ही मोठी झालेली आहे, तर वरती मुंड्यामध्ये तुम्हाला जी बाजू मोठी झालेली आहे तिथे तिरकस लाईनमध्ये शिलाई मारायची आहे. तर ती शिलाई कशी मारायची आहे इथे मी चॉकने तुम्हाला आखून दाखवलेले आहे. बरोबर मुंड्याच्या तिथेच आपल्याला शिलाई मारायची आहे, वरती ती शिलाई जाऊ द्यायची नाही. तर बघा शिलाई मारल्यावर व्यवस्थित तिथे येणार आहे, पण आपले हे परफेक्ट आहे, कुठेच कमी जास्त झालेले नाही, तर आपल्याला शिलाई मारायची गरज नाही. तुमची जर कटिंग व्यवस्थित असेल तर कुठेच कमी जास्त पडणार नाही. आणि तुम्हाला जर कटिंग व्यवस्थित शिकायची असेल, संपूर्ण ब्लाऊज शिकायचा असेल तर माझ्या चॅनलवर मोफत शिवण क्लास चालू झालेला आहे, तर ते व्हिडिओ तुम्ही नक्कीच जाऊन बघा. सात दिवस झाले आपले व्हिडिओ आलेले आहेत, आठवा व्हिडिओ उद्या येणार आहे. तर नक्कीच शिवण क्लासचे व्हिडिओ बघत जा, यापुढेही तुम्हाला संपूर्ण ब्लाऊज बारकाईने शिकायला मिळेल. तर मैत्रिणींनो, मला तुम्ही सांगा, बाही जोडत असताना तुमची बाही अशी जोडल्या जाते का, अशी व्यवस्थित जोडल्या जाते का? इथे बारीक बारीक टिप्स देऊन मी सर्व काही तुम्हाला सांगितलेले आहे. आणि ब्लाऊजची फिनिशिंग बघा किती व्यवस्थित आलेली आहे, कटोरी गोल आलेली आहे, बरोबर फिनिशिंगमध्ये आपला ब्लाऊज दिसत आहे. तर बघा इथे मी ब्लाऊज फिटिंग करणार आहे. ब्लाऊज फिटिंग करत असताना चार नंबरचा धागा सुरुवातीला वापरायचा आहे, नंतर आपण पक्की शिलाई मारणार आहोत.
तर बरोबर मार्किंगवर वरची मार्किंग ठेवून घ्यायची आहे, एकमेकाला लावायची आहे, खाली कमी जास्त व्हायला नको. तर फिटिंग करता करता मी इथे तुम्हाला टिप्ससुद्धा सांगत आहे. तर बघा, असे खालची आणि वरची टीप बघून घ्यायची आहे आणि ही मुंड्यापर्यंत आपल्याला मारत आणायची आहे. आता मुंड्याचे तिथे खालची आणि वरची टीप एकमेकावर अशी बोटाने ठेवून घ्यायची आहे, म्हणजे ती व्यवस्थित राहील, इकडे तिकडे जाणार नाही. इथे बाहीची फिटिंग करायची नाही, ती आपण नंतर करणार आहोत. हो, आणि ती फिटिंग कशी करायची ती एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. आता लगेच काठाला एक शिलाई मारून घ्यायची आहे, बाहीची फिटिंग करायची नाही. या पद्धतीने फिटिंग केली तर तुमचा ब्लाऊज फिटिंगला परफेक्ट येईल. ब्लाऊज इथे मी तुम्हाला सरळ करून दाखवणार आहे आणि मुंड्यामधले जोडसुद्धा दाखवणार आहे. तर बघा, फिटिंग किती व्यवस्थित झालेली आहे. मुंड्यामधले जोड किंचितही मागे पुढे झालेले नाही, एकदम एका रेषेत मुंड्यामधले जोड आलेले आहेत. दुसरी साईडसुद्धा मी जोडून दाखवते. अशीच आपल्याला एकमेकावर ठेवायची आहे, मुंड्यापर्यंत जोडत आणायची आहे आणि मुंड्याच्या पुढे फिटिंग करायची नाही, काठाला शिलाई मारून द्यायची आहे. आणि बाही फिटिंग माझ्या पद्धतीने करा, बाही तुमची कशीच कमी जास्त होणार नाही. ब्लाऊज शिवून झाल्यावर तुम्ही जर डायरेक्टच काठाला शिलाई मारून आणि आतमध्ये दोन इंचावर शिलाई मारून फिटिंग केली तर तुमची कमी जास्त शिलाई होऊ शकते. कारण की कसे ब्लाऊज शिवत असताना पाव इंच कपडा कमी जास्त आपला होतो, शिलाईमध्ये जातो किंवा अर्धा इंचसुद्धा जातो, त्यामुळे मोजूनच तुम्हाला अशी फिटिंग करायची आहे. तर बघा, दुसऱ्या साईडचे जोडसुद्धा व्यवस्थित आलेले आहेत. आता पहिले मी तुम्हाला चार नंबरची शिलाई मारायची सांगितली होती फिटिंगच्या वेळेस, तर ते कशासाठी? आता बघा, हा कस्टमरचा ब्लाऊज आहे, तर कस्टमरच्या ब्लाऊजला आपल्याला आपला ब्लाऊज कमरेला मोजून घ्यायचा आहे की व्यवस्थित झाला का. तर ही पट्टी कमी जास्त असू शकते, तर पट्टीचे शेवट आपल्याला एकमेकावर टोक ठेवायचे आहे आणि मोजून घ्यायचे आहे. तर बघा, इथे मी मोजून घेतलेले आहे, तर आपले थोडे शिल्लक भरत आहे, म्हणजे अर्धा इंच शिल्लक भरत आहे, तर पाव पाव इंच दोन्हीकडे आपल्याला शिलाई मारायची आहे. तर आता आपण पक्की शिलाई मारणार आहोत. तर पक्की शिलाई ही बाही फिटिंग झाल्यावरच आपण मारणार आहोत. तर बाही उलटी करून घेतलेली आहे आणि कस्टमरची बाही त्यावर आपण ठेवून घेणार आहोत. अशी बाही ठेवून घ्यायची आहे. तर ही बाही थोडी फिट्ट होत आहे, तर पाव इंच आपल्याला जास्त मार्जिन सोडायची आहे, कारण की ही बाही कस्टमरला थोडी फिट्ट होते. तर बघा, अशी व्यवस्थित लावून घ्यायची आहे. यामुळे काय होईल, मुंड्यामध्ये जर तुमचं ब्लाऊज दाटत असेल तर तेही तुम्हाला इथे समजणार आहे. आता आपण पक्की शिलाई मारून घेऊयात. पक्की शिलाई मारत असताना समोर तुम्हाला धागा लॉक करायचा आहे, शिलाई लॉक करायची आहे, जेणेकरून बाहीला किती ताण पडला तर बाही निघणार नाही. आणि कमरेला तसे जिगजॅग करून मागे पुढे घेऊन शिलाई मारून घ्यायची आहे.
इथे शिलाई मारून झाल्यावर मी तुम्हाला दाखवते कमरेचे जोड किती व्यवस्थित आलेले आहे, कुठेच कमी जास्त किंचित झालेले नाही. आता दुसऱ्या साईडची सुद्धा बाही आपण फिटिंग करून घेऊयात. फक्त आपल्याला एकच लक्षात घ्यायचे आहे की ज्या साईडची बाही फिटिंग करायची आहे त्याच साईडची बाही त्यावर आपल्याला अशी ठेवून घ्यायची आहे, कारण की उजवी आणि डावी बाही वेगवेगळी असते, कमी जास्त असू शकते. तर आता इथे आपण बारीक शिलाई मारून घेणार आहोत आणि ही शिलाई मारून झाल्यावर त्या पुढे पुन्हा आपल्याला दोन शिलाई शिलाई मार्जिनसाठी मारायची आहेत. कमी जास्त पुढे ब्लाऊज आपला अंगामध्ये फिट झाला तो उसवायचा असेल तर आपल्याला शिलाई काढता येईल. तर बघा आता इथे मी अजून दोन मार्किंग करून घेणार आहे आणि त्यावर शिलाई मारणार आहे आणि शिल्लकचा कपडा आपल्याला कट करून टाकायचा आहे. तर चला आता मी दोन्ही साईडला दोन दोन शिलाई अजून मारून घेणार आहे आणि शिल्लकचा कपडा कट करून घेणार आहे आणि तुम्हाला पुढे दाखवणार आहे की आपला ब्लाऊज फिटिंगमध्ये कसा तयार झाला. तर बघा ब्लाऊज किती व्यवस्थित फिटिंगमध्ये तंतोतंत झालेला आहे, किती व्यवस्थित फिटिंग आलेली आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.